नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Cook with poojaमध्ये. आज इथे आपण शेवग्याच्या शेंगा बनवणार आहोत. पण त्याच त्या काळ्या मसाल्यातल्या किंवा डाळीतल्या वरणातल्या शेंगा खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने नक्की बनवा. तर तुम्ही दोन ऐवजी चार पोळ्या नक्कीच खाल. तर मी आता सुरू करते. एक भांडं तापत ठेवायचं, त्यामध्ये एक चमचा तेल घालायचं. अशा पद्धतीने शेवग्याच्या शेंगा चिरून घेतल्या होत्या, त्याच्या ज्या शिरा असतात त्या काढून टाकल्या, स्वच्छ धुवून घेतल्या आणि शेवगा त्यामध्ये टाकून घेतला. दोन मिनिटभर खालीवर करून घ्यायचं तेलामध्ये आणि यामध्ये आपण आता तेल असंच खालीवरती करून घ्यायचं हॉटेल स्टाईल. मस्त असं वरती पकडीने धरायचं आणि खालीवरती केलं तो शेंगा परतल्या. तर आता या शेंगा परतल्या की आपण यामध्ये पाणी घालून घेऊयात. थोडेसे तेलकट तेलकट दिसायला लागलेले आहेत. आता यामध्ये आपण एक वाटीभर पाणी घाल, शेंगा ज्या आहेत त्या फक्त पाण्यामध्ये पूर्ण डुबल्या पाहिजेत. तर असे एवढं दोन वाट्या पाणी घालून घेतलं, जास्त एक्स्ट्रा पाणी पण नाही घालायचं. यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ घालणार आहोत शेंगा शिजण्यासाठी आणि अर्धा चमचा हळद. याने भाजीला कलर छान येतो. आता हे छान असं आपण शिजवून घेऊयात. तोपर्यंत मी दुसऱ्या गॅसवरती ठेवते, आपण दुसरी तयारी लगेच भाजीची करून घेऊयात. इथे मी एक पॅन तापत ठेवला आहे. पॅनमध्ये पुन्हा एकदा एक एक चमचा तेल घालायचं. तेल घातलं की त्यामध्ये घालणार आहोत आपण चार ते पाच ल आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच अद्रकीचा तुकडा असं बारीक करून घेतला. हे छान असं दोन मिनिटभर परतून घ्यायचं. हे छान असं परतून घेतलं की आपण यामध्ये घालणार आहोत कांदा. कांदा जो आहे तो मी उभा चिरून घेतलेला आहे, रफली चॉप करायचा आहे, तो आपल्याला असंही मिक्सरमध्ये फिरवायचा आहे, त्यामुळे जास्त बारीक वगैरे चिरून घेतलेला नाही आहे. तर मी ते तीन ते चार कांदे मीडियम आकाराचे जे होते ते चिरून घेतले. छान असं परतून घेऊयात. आता हे मस्त परतून घ्यायचं आहे. कांदा जो आहे तो ट्रान्सपरंट झाला पाहिजे आणि थोडासा ब्राऊन कलर आला पाहिजे त्याला, म्हणजे कांदा जो आहे आपला छान परतला जातो. आता हे छान परतेपर्यंत शेवग्याच्या शेंगाही छान अशा उकळत होत्या, पाहू शकता तुम्ही. तर एकदा पण पुन्हा आपण पॅनकडे आलेलो आहोत. हे छान परतलेलं आहे. इथे आता आपण दोन चमचे तीळ घालणार आहोत. तीळ ऑप्शनल आहे, नसतील तरी नाही घातले तरी चालतील. आता हे छान पुन्हा एकदा भाजून घ्यायचं आणि आता गॅस बंद करून घेऊन आपण हे मिक्सरच्या भांड्यात ट्रान्सफर करूयात.
आता इथे मिक्सरचं भांडं छोटं घेतलेलं आहे मी, त्यामध्ये हे जे मिश्रण आहे आपलं ते ट्रान्सफर करूयात आपण. हे व्यवस्थित असं मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं. यामध्ये छोटी वाटी घालते घेते मी, दोन चमचे घेऊ शकता तुम्ही. दोन वांची छान असे खरपूस भाजलेले चमचे दोन शेंगदाणे, दोन चमचे खरपूस भाजलेले शेंगदाणे घेतले, एक मोठा टोमॅटो घेतला, छान अशी दोन कोथिंबीर घेतली होती आणि हे सगळं मिक्सरला फिरवून थोडंसं पाणी घालून याची पेस्ट तयार करून घेतली. कढई तापत ठेवली आहे पुन्हा एकदा. आता कढईमध्ये आपण घालूयात तेल. आता तेल तुमच्या गरजेनुसार घालू शकता तुम्ही, कमी किंवा जास्त. मी ते दोन पळ्या तेल घातलेलं आहे. मध्ये मोहरी टाकून घेतली आहे, जिरे टाकून घेतले. आता हे छान असे मोहरी जिरे तडतडले की यामध्ये आपण घालून घेणार आहोत आपण जी पेस्ट केलेली आहे ती छान प्रकारे घालून घ्यायची आहे. हे छान असं परतून घेऊयात आपण. आता याला दोन मिनिटभर परतून घ्यायचं आणि मगच कोरडे मसाले घालायचे. आता यामध्ये हळद घातली अर्धा चमचा, दोन चमचे लाल तिखट, एक चमचा कांदा लसूण मसाला घातला, एक चमचा घरचा काळा मसाला घातला. बस एकदम प्रमाणात मसाले घातलेले आहेत मी. आणि हे छान असं मिक्स करून घेऊयात. याला छान असं तेल सुटलं आहे, आता पाहू शकता तुम्ही. मसालाही कढई कढईमध्ये मसाला जो आहे तो असा दाणेदार झालेला आहे, म्हणजे आपण आता समजू शकतो की आपला मसाला जो आहे तो रेडी आहे. त्यामध्ये शिजलेल्या छान अशा शेवग्याच्या शेंगा त्याच्या पाण्यासहित घालायच्या आहेत, ते पाणी फेकून द्यायचं नाही आहे. त्या पाण्याने छान तरी पण येते आणि छान लागतात तशा शेंगा, टेस्ट येते पाण्याला. आता हे छान असं तेल सुटेपर्यंत पुन्हा एकदा पाच मिनिटभर परतून घेतलं आणि आता गरजेनुसार कमी किंवा जास्त पाणी घालायचं आहे. तुम्हाला किती घट्ट आणि किती पातळ पाहिजे, भाजीची कन्सिस्टन्सी कशी पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. आता मी इथे एक ग्लास पाणी घातलेलं आहे. पहिल्यांदा अर्धा ग्लास ग्लास घातलं होतं, पुन्हा अर्धा ग्लास घातला आहे. जास्त आपण जेव्हा भाजी हे करतो, आपण भाजीला कड येण्याच्या अगोदर पाणी थोडंसं जास्त घालायचं, म्हणजे जेव्हा ती आटवून जाते तेव्हा घट्ट पण होते आणि टेस्टी लागते जास्त कड आल्यानंतर. जर आपण कमी पाणी घातलं तर आपण भाजीला कड येऊ देत नाही आणि घट्ट झाली म्हणून लगेच गॅस बंद करून टाकतो. तर आता मस्त अशी भाजीला उकळी आलेली आहे, मस्त आपली भाजी रेडी आहे. इथे पाहू शकता किती छान दिसते दिसायला. तुम्ही पोळी भात कशासोबतही सर्व करू शकता. अशा पद्धतीची शेवग्याची शेंगाची भाजी मला तरी वाटत नाही कोणी बनवली असेल, मी पहिल्यांदाच ट्राय केली आहे. तर नक्की ट्राय करा, खूप टेस्टी झाली होती. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.